आपल्या सर्वांचं सगळ्यांचे मोबाईलचे टॉर्च ओपन करा आणि बाळासाहेबांना आपण सर्वांनी अभिवादन करायची विनंती आहे.
मनापासून बोलतोय. जन्माला आल्यापासून अनेक लोकांच्या मनात अनेक स्वप्न असतात. आपल्याला हे करायचंय, ते करायचंय, ते करायचंय. पण माझ्या मनात एकच स्वप्न होतं, जे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं की कुठल्याही परिस्थितीत जातीपातीचं राजकारण नको, सर्व धर्म समभाव ही संकल्पना घेऊन आज चालत आलोय. आणि कदाचित कदाचित म्हणण्यापेक्षा तुम्ही आणि आपण काय वेगळे नाहीये. थोडस माझ्या हातून पुण्य काम घडलं असावं म्हणून एवढ्या मोठ्या घराण्यात जन्माला यायचा मला लाभ मिळाला. याचा असा अर्थ नाहीये, याचा असा अर्थ होत नाही की तुम्ही कमी आहात. शिवाजी महाराजांनी त्या काळात एकट्याच्या जीवावरती करू शकले नव्हते, नसते. तुमच्यासारखे अनेक त्या काळात लोक होते, म्हणून त्यांनी दिशा दाखवली आणि तुम्ही लोकांनी सहकार्य केलं. मी मोठा नाहीये, मी जेवढा मोठा आहे ना तेवढ्यापेक्षा तुम्ही जास्त मोठे आहात, तेवढं लक्षात घ्या. आणि त्यामुळं माझं संपूर्ण आयुष्यात मी भेदभाव काय काय करत नाही. ऊच नीच हे ठरवलं कोणी की बाबा हा या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे, हा या जातीचा तो त्या जातीचा आहे. बर ठीक आहे, चला चर्चा म्हणून जर करायची असेल ना, हा या जातीचा तो जातीचा आहे, कोणाला अधिकार दिला? मला दिला. ह्याला कमी लेखायचा, ह्याला कमी लेखायचा, हे महाराजांनी केलं नव्हतं, बाकीच्यांनी सोयीप्रमाणे नंतर केलं. मग मग शांत बसा एक मिनिट. मग बघा, थांबा जरा, ऐका मी जे बोलणार आहे ते महत्वाचं आहे. मग का हो, ज्या वेळेस आपण म्हणतो ना की बाबा हा असा आहे, तो तसा आहे, तसं आहे, नावं ठेवायची, त्याला अक्कल लागत नाही. ज्या वेळेस आपण आजारी पडतो त्यावेळेस आपण काय, अरे थांबा, मी जाऊ का, मी बोलू का नको? गप बसा ना. हे बघा, हे बोलायचं ऐका, हे महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या तुम्ही सगळ्यांनी. एक लक्षात घ्या, मी ना छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जात पात मानली नाही. एक फक्त मी मानतो रक्त, आपल्या सगळ्यांचं रक्त एक आहे. ऊच नीच कोणी केलं? मला कोणाला अधिकार म्हणायचा की तू माझ्यापेक्षा खालचा आहे आणि मी मोठा आहे. पण एक खरं आहे, हे केलं त्यानंतर नंतर काय झालं, कालांतराने लोकांनी स्वतःच्या स्वार्थापोटी ह्याला कमी लेखलं, ह्याला कमी लेखलं. का हो? या सगळे जे आजपर्यंत जे मोठे बुद्धिवंत होऊन गेले ते कोण ते? मी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारतो, का गबस रे, ऐकायचं नसेल तर मी मी निघून जातो. का या प्रश्नाचं उत्तर मला तुम्हाला कोणाला कधी तुम्ही विचारले स्वतःला का? ज्या वेळेस आपलं सुदैवाने कोणाचा देवकृपेने कोणाचा ऍक्सिडेंट होऊ नये, कोणी त्या हिशोबात जाऊ नये, त्यावेळेस का तुम्ही विचारत नाही की हे ब्लड ग्रुप कोणाचं होतं, ह्याचं कोण होतं? त्यावेळेस तुम्ही फक्त ब्लड ग्रुप, माझं आणि तुमचं ब्लड ग्रुप एक आहे एवढंच सांगतो. मी बाकी जात पात मानत नाही. ना शिवाजी महाराजांनी मानली आणि ज्यांनी ज्यांनी जातपात मानली त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी मानली, एवढं लक्षात घ्या. फार काय बोलणार नाही, कारण तुम्ही वेगळ्या मूडमध्ये आहात, मला माहित आहे. हा, फक्त एकच सांगतो, काल, आज, उद्या, शेवटपर्यंत माझा एक एक श्वास तुमच्या लोकांसाठी आहे, एवढं लक्षात घ्या. शांत बसा. म्हणजे सगळे काय लोक म्हणून यांचा श्वास कसं, अ तुमचं आयुष्य उदंड आयुष्य लाभो तुम्हाला, कारण आज तुमच्याशिवाय मला पण मजा येत नाही ना. आता इथं काय लोक असतील त्यांचं मी सांगतो ना, कारण की कॉलेजमध्ये असताना मी तर विचार करायचो, एखादा असा माईक दिला की याला हा कधी माईक तोडतो आणि आम्ही कधी हे, काय ते काय हे कॉलेजमध्ये असायचं ना ते फेस्टिवल फेस्टिवल, त्यामुळे मला पण माहिती आहे तुम्ही एवढ्या जोरात जोरात टाळ्या वाजवताय, त्यामुळं मी वृत्त घेतो. पण हे सांगतो, जोपर्यंत जीवात जीव आहे इतका जाणार नाही. तुमच्या सगळ्यांचं पोट कल्याण केल्याशिवाय, आणि जोपर्यंत श्वासात श्वास आहे मी तुमचा आहे. कधी केव्हाही मला हाक मारा, आपल्या सगळ्यांच्या सेवेशी हाजीर आहे.
असंच एकदा मी बोललो होतो, ऐका, असंच एकदा बोललो होतो, तर गंमत म्हणून सांगतो, ते म्हणले कधी हाक मारा, ती कार्टी मला भेटू दे म्हणा. पिक्चर बघून आले आणि फोन केला, मला वाटलं काहीतरी आहे. मोती चौकात गेलो, म्हणलं काय काय नाही, तुम्ही म्हणलं कधी, अरे म्हणलं काय नाही, पिक्चर संपला म्हणून आलो. म्हणलं आता यांचं काय करायचं काय करायचं नाही. मग काकीच्या इथलं ते दुधाचं घेतलं आणि पिलो आणि म्हणलं आता मेहरबानी करा, जे महत्वाचं असेल त्यावेळेस तुम्ही एक सांगतो, कोणी नसलं तर मी तुमच्या पाठीशी आहे. जोपर्यंत जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत तुमच्या सेवेची हजर आहे. धन्यवाद.
आपण हंडी ऍडजस्ट करायचे. क्रेन ऑपरेटर चला चला समोरच्या रॅम्पवर समोर शिवनेरी गोविंदा पथक या ठिकाणी थर थर लावते. क्रेन ऑपरेटर आपल्याला सूचना आहे, त्यांच्या उंचीप्रमाणे आपण ऍडजस्ट करा. टाळ्यांचा गजर करूया, गोविंदांचा आपण उत्साह वाढवूया. महाराष्ट्राच्या साक्षीनं ही छत्रपती दहीहंडी उत्सवाची हंडी फुटलेली आहे. राजधानी सातारची महाराष्ट्र हंडी या ठिकाणी तासगाव सांगली येथील शिवनेरी गोविंदा पथकाला यशस्वीरित्या फोडलेली आहे.